नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेविषयी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण लातूरहून सुरू झालेली एक नवीन रेल्वे म्हणजे लातूर हडपसर या रेल्वेविषयी पुन्हा एकदा माहिती घेणार आहोत. पुन्हा एकदा माहिती घेण्याचं कारण हे की ही गाडी व्यवस्थित टायमिंगवर चालत नाही आहे. लातूर हडपसर ही गाडी जी प्रवाशांच्या सोयीसाठी सुरू केलेली होती ती प्रवाशांची सोय न करता ती प्रवाशांची गैरसोय करत आहे. कारण या गाडीला टायमिंग व्यवस्थित दिलेला नाही आहे. ही गाडी सकाळी साडेनऊ वाजता लातूर येथून सुटते, व्यवस्थित टायमावर सुटते, कुर्डवाडीपर्यंत ही गाडी टायमावर पोहोचते. पण कुर्डवाडी ते हडपसर या अंतरामध्ये या गाडीला इतकं थांबवलं जात आहे की ही गाडी हडपसरला पोहोचायला पाच, साडेपाच, सा पावणे सहा वाजत आहे. त्यामुळे रिटर्न येण्यासाठी या गाडीला साडेसहा सात वाजत आहेत आणि रिटर्न आल्यानंतर ही गाडी लातूरला यायला रात्रीचा साडेबारा एक वाजत आहे. मग ही गाडी लातूरहून मुंबईसाठी कधी सुटणार हा मोठा प्रश्न उद्भव तयार झालेला आहे. कालच्या शुक्रवारी म्हणजे ही गाडी अकरा एप्रिल रोजी ही गाडी रात्री एक वाजता मुंबईसाठी सुटली आणि शनिवारी दुपारी सकाळी अकरा वाजता ही गाडी मुंबई येथे पोहोचली. त्यामुळे रेग्युलर मुंबई ते लातूर प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ही खूप मोठी गैरसोय होत आहे. आपण लातूर पुणे ही गाडी प्रवाशांच्या सोयीसाठी सोडली, ही खूप चांगली गोष्ट आहे. या गाडीला टायमिंग सकाळी साडेनऊचा दिला, ही गाडी हडपसरला पोहोचायचा टायमिंग साडेतीनचा दिला, पण ही गाडी साडेतीनपर्यंत पोहोचत नाही आहे. आणि हडपसरहून या गाडीचा टायमिंग चार वाजून दहा मिनिटाला रिटर्न येण्याचा आहे, पण ही गाडी कधीही चार वाजून दहा मिनिटाला हडपसर येथून सुटत नाही आहे. या गाडीला सहा साडेसहा वाजत आहेत आणि तिथून रिटर्न येतानाही ही गाडी खूप स्लो अशी कुर्डवाडीपर्यंत येत आहे आणि लातूरला यायला या गाडीला खूप उशीर होत आहे. त्यामुळे या गाडीच्या टायमिंगमध्ये बदल करणं खूप गरजेचं आहे. चालवायची म्हणून ही गाडी चालवणं आणि या गाडीचा कुणालाही फायदा न होणं हे काहीच उपयोगाचं नाही आहे. रेल्वेनी प्रवाशांच्या सोयीसाठी ही गाडी चांगली चालू केली, सर्वांना आनंद झाला, पण ही गाडी प्रवाशांची सोय कसल्याच प्रमाणात करत नाही आहे. हडपसर येथून जर ही गाडी सहा साडेसहाला सुटत असेल आणि रात्री बारा साडेबारा एक जर वाजत असतील लातूरला यायला, तर लातूरमध्ये येऊन पुढील प्रवास करणं प्रवाशांना शक्य होणार नाही आहे. लातूर रेल्वे स्टेशनमध्ये रात्रभर राहावं लागतं आणि सकाळी उठून लोकांना आपापल्या गावी जावं लागतं. त्यामुळे रेल्वेनी दिलेला हा टाईमटेबल अगदी गैर आहे. त्यामुळे प्रवाशांना यामुळे कसलाच फायदा होत नाही आहे. रेल्वेने याकडे जरूर लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रवाशांच्या सोयीसाठी चालू केलेली लातूर हडपसर ही रेल्वे व्यवस्थित प्रमाणात आणि योग्य टायमिंगनुसार चालेल याकडे रेल्वे प्रशासनानं लक्ष देण्याची गरज आहे. नाहीतर ही गाडी आपण सकाळी जर आठ वाजता जर ही गाडी लातूर येथून सोडली तर ही गाडी दुपारी दोन वाजेपर्यंत हडपसर येथे पोहोचू शकते आणि हडपसर येथून ही लगेच तीन वाजता जर ही गाडी काढली तर रात्री साडेआठ नऊ वाजेपर्यंत ही गाडी लातूरला येऊ शकते. या टायमिंगमध्ये ही गाडी सोडली तर प्रवाशांसाठी खूप फायद्याची राहणार आहे. पूर्वी जी हैदराबाद पुणे गाडी चालायची त्या गाडीचा टाईमटेबल ही असाच होता. दुपारी दोन वाजता ही गाडी पुण्यामध्ये पोहोचायची आणि तीन वाजता ही गाडी बरोबर लातूरसाठी निघायची. तशाप्रमाणे जर ह्या गाडीचा टाईमटेबल केला आणि ही गाडी जर दुपारी तीन दोन दोनपर्यंत जर ही गाडी हडपसर येथे पोहोचली तर परत या गाडीला तीन वाजता जर आपण तिथून काढलं तर लातूर येथे कसंही ही गाडी नऊ वाजेपर्यंत पोहोचू शकते. त्यामुळे मुंबईला जाणाऱ्या प्रवाशांचे कसल्याच प्रमाणात हाल होणार नाही आहेत. याकडे रेल्वे प्रशासनाने लक्ष देण्याची खूप मोठी गरज आहे. आपण प्रवाशांसाठी खूप मोठ्या प्रमाणात अतिरिक्त रेल्वे चालवत आहात ही खूप चांगली गोष्ट आहे, पण त्याचा टायमिंगही मॅच करणं रेल्वेची गरज आहे. नाहीतर ही गाडी आपण चिंचवडपर्यंत विस्तारित करून ही गाडी चिंचवडहून आपण जर चालवली तर खूप चांगल्या प्रमाणात याचाही प्रवाशांसाठी खूप मोठा फायदा होणार आहे. कारण पिंपरी चिंचवड भागातील खूप मोठ्या प्रमाणात प्रवासी या गाडीने प्रवास करतील आणि त्यांच्यासाठी खूप मोठी सोय होणार आहे. रेल्वेनेही याकडे जरूर लक्ष द्यावं आणि प्रवाशांची जी गैरसोय होत आहे त्याकडे लक्ष देऊन या गाडीचा टाईमटेबल व्यवस्थित करावा. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. काही आपल्या प्रतिक्रिया असतील त्याही आपण कमेंट करून विचारू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करून कळवा. व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वांची मनापासून धन्यवाद.